निवडणुकीचा हंगामी देवदूत, आपला लाडका कार्यकर्ता. निवडणूक जाहीर झाली की निसर्गात जसा बदल होतो तसाच तो गल्लीच्या राजकारणातही होतो. एरवी कोपऱ्यावर सुपारी खाऊन पिचकारी मारणारा बबलू अचानक पांढऱ्या शुभ्र कुर्त्यात दिसू लागतो, तेव्हा समजून जावे की वार्डाची निवडणूक जवळ आली आहे. पाऊस जसा बेडकांना बाहेर काढतो तशीच निवडणूक कार्यकर्त्यांना गल्लीबोळातून बाहेर काढते. आज आपण या अशाच एका विलक्षण प्राण्याचं दर्शन घेणार आहोत, ज्याला लोकशाहीचा पाया म्हणतात आणि उमेदवार त्याला निवडणुकीनंतर पायदळी तुडवतात. कार्यकर्त्याचे विविध अवतार. सोशल मीडिया योद्धा. या कार्यकर्त्यांची खरी युद्धभूमी म्हणजे व्हॉट्सअप आणि फेसबुक. आपल्या नेत्याने रस्ता दुरुस्त केला तरी तो क्रांती म्हणतो आणि दुसऱ्याने पूल बांधला तरी त्यात भ्रष्टाचार शोधून काढतो. कॅप्शन किंग. या कार्यकर्त्याचा फोटो बघा. साहेबांच्या मागे उभा राहून हा असा पोज देतो की जणू साहेब यालाच विचारून पुढचा निर्णय घेणार आहेत. कॅप्शन असते, साहेब म्हणतील ती पूर्व दिशा. भले मग साहेब चुकीच्या दिशेला गाडी वळवत का असेना. स्टेटसचा सुलतान. याचं व्हॉट्सअप स्टेटस म्हणजे जणू निवडणुकीचं बुलेटिनच. दर पाच मिनिटाला नवीन अपडेट. साहेबांनी चहा पिला तरी याचा स्टेटस येतो. जनतेच्या प्रश्नावर चर्चा करताना साहेब. कमेंट वॉरियर. दुसऱ्या पार्टीच्या पोस्टवर जाऊन भिडणारा हा वाघ. तिकडच्या नेत्याने विकास कामाचा फोटो टाकला की हा लगेच खाली कमेंट करणार, हे तर जुन्याच कामाचं ठिगळ आहे. सोशल मीडियावर याच युद्ध रशिया युक्रेनपेक्षा भयानक असतं. पॉकेट डायरी आणि पाकिट संस्कृती. निवडणुकीच्या काळात कार्यकर्त्यांच्या शर्टच्या खिशात दोन गोष्टी हमखास असतात. एक म्हणजे मतदाराची यादी असलेली छोटी डायरी आणि दुसरं म्हणजे नेत्याने दिलेलं विशेष पाकिट. हा कार्यकर्ता मतदाराला असं गाठतो की जणू काही तो त्याचा खूप जुना सावकार आहे. काका, विसरू नका, चिन्हाला बटन दाबायचंय, असं म्हणताना त्याचा आत्मविश्वास असा असतो की जणू निवडणूक आयोगाचं मशीन यानंच डिझाईन केलंय. सेल्फिश निष्ठा. आजचा कार्यकर्ता निष्ठावान कमी आणि सेल्फीवान जास्त आहे. रॅलीमध्ये नेत्यांचा घाम पुसतानाचा किंवा नेत्यांच्या कानात काहीतरी गुप्त सांगतानाचा फोटो फेसबुकवर पडला नाही तर त्याचा दिवस सार्थकी लागत नाही. मग कानात तो काय सांगत असतो?
साहेब, जेवणाची सोय मागच्या हॉटेलला केली, लवकर आवरा. पण फोटो बघणाऱ्याला वाटतं हाच आता तिकीट फायनल करणार. खादाडांची महायुती. प्रचाराच्या काळात कार्यकर्त्याचं पोट हे महाबळेश्वरच्या दरीसारखं असतं, कितीही टाकलं तरी भरत नाही. सकाळी पोहे, दुपारी चिकन थाळी आणि संध्याकाळी मिसाईल सारखा नाश्ता. कार्यकर्त्यांची निष्ठा ही नेत्याच्या विचारधारेपेक्षा हॉटेलच्या मेनू कार्डवर जास्त अवलंबून असते. ज्याचा वडापाव मोठा त्याचं चिन्ह श्रेष्ठ. अदृश्य वलय असणारा हा कार्यकर्ता फक्त उमेदवाराच्या मागे पुढे फिरून फोटोमध्ये आपले तोंड कसे येईल याचीच काळजी घेतो. प्रचाराच्या रॅलीत नेत्यांच्या बरोबर दिसण्यासाठी हा एखाद्या ऑलिम्पिक धावपटूच्या वेगाने पळतो. भावी आमदार खासदार. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की नेत्याच्या गाडीचा दरवाजा उघडला की उद्या आपल्यालाही कोणीतरी दरवाजा उघडायला येईल, म्हणून तो नावाच्या मागे भावी लावून घेतो. सध्या गल्लीत इतके भावी नेते झाले की खऱ्या नेत्याला शोधण्यासाठी गुगल मॅप लावावा लागेल. निवडणूक काळ आणि कार्यकर्त्याची ड्युटी. निवडणुकीच्या वेळी कार्यकर्त्याचा उत्साह एवढा असतो की स्वतःच्या लग्नाची पत्रिका वाटायला सुद्धा इतका फिरला नसेल तितका तो उमेदवाराच्या हस्तपत्रिकेसाठी दारोदार फिरतो. कधी कधी तर उमेदवार कोणता आहे हे माहीत नसतानाही फक्त पार्टीचा आदेश म्हणून गळा फाडून घोषणा देणारे कार्यकर्तेही पाहायला मिळतात. निकालानंतरचा वनवास. निवडणुकीचा निकाल लागतो, साहेब निवडून येतात, गुलालाची उधळण होते, पण दुसऱ्या दिवसापासून साहेबांचा पीए बदलतो. आपला कार्यकर्ता साहेबांच्या बंगल्याबाहेर ताटकळत उभा राहतो. मग तो हळूच म्हणतो, साहेब ओळखलत का? मीच तो ज्याने रॅलीत तुमच्या डोक्यावर छत्री धरली होती. साहेब हसून म्हणतात, अरे हो, पण आता पाऊस थांबलाय ना, पुढच्या पावसाळ्यात नक्की ये. निवडणूक झाली की साहेब गाडीची काच वर करतात आणि कार्यकर्ता कोपऱ्यावरच्या चहाच्या टपरीवर उधारी चुकवण्याचे मार्ग शोधतो. तरीही पुढच्या निवडणुकीत हाच पठ्ठ्या पुन्हा ताकदीने उभा राहतो. कारण साहेब बदलतात, पक्ष बदलतात, पण कार्यकर्ता कधीच बदलत नाही.
तर असा हा आपला लाडका कार्यकर्ता, निवडणुकीच्या सर्कसचा खरा रिंग मास्टर. तो नसेल तर निवडणूक म्हणजे विना साखरेचा चहा. त्याला मान द्या, कारण शेवटी तोच आहे जो नेत्याला आकाशात नेतो आणि मतदाराला बूथपर्यंत खेचून नेतो.